नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी केशव जाधव.
मी अतुल खरात.
आज आपण उभा आहे आंधळे गावामध्ये.
आता सध्या आपण इथं महानुभाव पंथांच्या मंदिरासमोर आपण इथं उपस्थित आहे आणि काही स्थानिक परिस्थिती आपण आता जाणून घेणार आहोत. त्या परिस्थिती जाणून घेण्यासाठी माणदेशचा बुलंद आवाज केशव जाधव इथं उपस्थित राहिले. तरी त्यांच्या माध्यमातून आपण त्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती चालली आणि इथल्या गावातल्या लोकांना कशा प्रकारे मदत कोणकोणत्या व्यक्तींची होते ते आपण जाणून घेणार आहोत.
अतुलजी, एवढी तीव्र चराटांचं आहे, सरकार सुद्धा शेतकऱ्यांना काय द्यायला तयार नाही. पिण्याच्या पाण्याची बोंब आहे. सरकार म्हणते जिथं मागल तिथं टँकर द्या, परंतु टँकर येतोय 8 दिवसानंतर नंबर येतोय एका एका गावावर. परंतु असं असताना सुद्धा अजून कोण कोण मदत करते आपल्या तालुक्यामध्ये पाण्यासाठी वगैरे?
तरी आता सध्यासाठी आपण सत्य परिस्थिती जाणायला गेलो तर शासनाच्या माध्यमातून काही प्रकारात आपल्याला पाण्याची मदत होत आहे, परंतु ह्या मान तालुक्याला असा एक जलदेवता मिळाला आहे. ह्या पंचक्रोशीमध्ये ह्या तालुक्यामध्ये एक असं उज्ज्वल असं नाव आहे, ते म्हणजे शेखर गोरे. आणि त्यांच्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून गावामध्ये कुठं धार्मिक कार्यक्रम असू द्या, सार्वजनिक इतर कार्यक्रम कोणतेही असू द्या, कसलीही परिस्थिती असू द्या, वाडी वस्तीवर जाऊन त्यांचं स्वखर्चातून त्यांनी स्वतंत्र पैसे घालून स्वतःचं टँकर घेऊन शासनावर कोणताही दबाव न देता त्यांनी त्यांचं कार्य अहोरात्र करत आहेत आणि त्यांची पाण्याची मदत इतर सर्व गावांनाही मिळत आहे.
भाऊंचे एक कार्यकर्ते आहेत. दादा नमस्ते, काय नाव तुमचं?
माझं नाव प्रशांत काळे.
प्रशांतजी, शेखर भाऊ गोरेंचे किती टँकर सध्या सक्रिय आहेत मान तालुक्यामध्ये?
आता 17 ते 18 टँकर सक्रिय आहेत.
ओके. जर पुन्हा म्हणजे वाडी वस्तीवरती टँकर जर मागवायचा असेल, तुम्ही काय म्हणू तर नवीन घेतलेत आता 2, किती घेतलेत नवीन?
आता अजून नवीन 2.
तर वाडी वस्तीवरती कुणाला टँकर मागवायचा असेल तर काय करायला लागतं?
काय नाही, ज्या त्या कार्यकर्त्याच्या संपर्क करायचा ना ऑफिसला सांगायचं. विजय काळे,
ओके. दहिवडीमध्ये जे ऑफिस आहे तिथं तिथं कोण आहे संपर्क, म्हणजे तिथलं कुणाशी संपर्क करायचा?
विजय काळे म्हणून आहेत नाना, त्यांना माहिती.
ओके. नानांना संपर्क केल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला त्या गावाला टँकर दिला जातोय.
हा टँकर चालू होतो.
तर आता बऱ्याच वेळा म्हणलं जातं राकट देशा कणकर देशा दगडांच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हा श्री महाराष्ट्र देशा. पण या मान तालुक्यामध्ये सुद्धा असं गडे आहेत की ज्यांच्याकडे कंटेनरनं पैसे आहेत, ठेक्यानं पैसे आहेत, म्हणजे नोटाच्या गंजा आहेत काय काय लोकांच्या.
हो हो आहे.
तरी सुद्धा तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे गाड्या, समाजाचं काय. त्यांच्या हातात आल्यानंतर ही समाजाचं म्हणजे जातीवाचक बोलत नाही, समाज म्हणजे ज्यांच्या बरोबर आपण एकत्र राहत असतो त्याला समाज म्हणायचं. त्या समाजाचं ते लोक अजिबातच काय सुद्धा बघत नाही ती. तर ह्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणजे भाऊंची काय काय ख्याती आहे शेखर भाऊंची?
भाऊंचं कामच असं आहे की जिथं सांगल तिथं ते हजरच आहेत.
ओके.
की काय पण सांगा, पाणी, हा ॲम्बुलन्स आहे.
मागल त्या गावाला पाण्याचा टँकर, ॲम्बुलन्स.
ॲम्बुलन्स 12 महिने ॲम्बुलन्स,
जिथं आता आमच्या इथं श्रीकृष्णाचा काय कार्यक्रम होता ना, तिथं टँकर आता बघताय तुम्ही, टँकर
8
ओके, उभाच आहे.
हा उभा.
दिवसासाठी टँकर दिला पाण्याचा.
8 दिवस टँकर.
त्यांनीच फोन केला मला वाटतं.
कार्यक्रमासाठी.
मीच फोन केला होता. 8 दिवसासाठी भाऊनी टँकर आम्हाला पाठवून दिला पाण्याचा.
ओके, आणि अजून काय मदत लागली तरी ते
हा,
हो, देत आहे.
करतो म्हणाले.
शब्द दिला.
तर अतुलजी, जर आता आपण व्हिडिओ सादर करत असताना मान तालुक्यातील ज्या ठिकाणी आवर्षण परिस्थिती आहे, सरकारी टँकर पुरत नाही, अशा लोकांना सुद्धा आमची नम्र विनंती आहे, तुम्ही शेखर भाऊ प्रतिष्ठानशी संपर्क करून त्यांचं दहिवडीमध्ये ऑफिस आहे. आताच्या दादांनी सांगितलं काय सरांचं नाव, विजय काळे सरांना तुम्ही कॉल करू शकता.
विजय काळे.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी विजय काळे सरांचा सुद्धा नंबर देणार आहे. तर मित्रांनो, अडचणीमध्ये असला दिस येतील दिस जातील या म्हणीप्रमाणे हे दिवस सुद्धा जाणार आहेत, परंतु या अवघड दिवसामध्ये जर कुणाला पाण्याची गरज पडली, ॲम्ब्युलन्सची गरज पडली, शाळेतल्या विद्यार्थ्यांना काय कुणाचं म्हणजे परिस्थिती अभावी काय अडचण असली तरी तुम्ही बिनधास्तपणे मान तालुक्यामध्ये आता बऱ्याच जणांना कुणाला जलनायक म्हणलं जातं, कुणाला खलनायक म्हणलं जातं, परंतु हा मोठ्या मनाचा दिलदार मनाचा माणूस मान तालुक्यामध्ये आहे, त्याच्यामुळे कोणी सुद्धा घाबरून जायची गरज नाही.
कोणी सगळं घाबरायची गरज नाही.
मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. असाच आवाज जर तुमच्या गावामध्ये सुद्धा उचलायचा असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. दादा, तुमचं काय नाव?
निखिल शेंडे.
ओके शेंडे साहेब, मान खटावमधल्या तरुण आता बऱ्याच जणांचं काय असतंय, चुली पेटवायचं कोण काम करत नाही, फक्त डोके पेटवायची किंवा डोके फोडायची कामं तरुणांना करायला लावायला लागतात. तर शेखर भाऊ प्रतिष्ठानमध्ये सामील व्हावं किंवा काय तुमचा संदेश आहे तरुणांना?
शेखर भाऊ प्रतिष्ठानमध्ये सामील व्हावं. सगळी जी तुमची काय पण अडचण असू द्या, ती सॉल्व्ह केली जाते. ती काही अडचण असू द्या, शैक्षणिक असू द्या, कुठलीही असू द्या, तुम्ही फक्त पोचलं पाहिजे तिथं, सांगितलं पाहिजे बाबा माझं असं असं आहे अडचण.
म्हणजे हे आपली समृद्ध मराठी भाषा आहे, त्यामध्ये एक म्हण आहे, खटक्यावर बोट जाग्यावर पलटी. असं भाऊकडे गेल्यानंतर खटक्यावर बोट ठेवल्यानंतर जाग्यावर
हा हा, जागेवर
जाग्यावर पलटी.
पलटी म्हणजे त्याचं कामच होत असतंय.
निर्णय तिथं आश्वासन कुठलं नसतं की करू बघू असं काय नसतं, त्या जागेवरच काय असेल ते.
मित्रांनो, मोठ्या मनाचा दिलदार माणूस शेखर भाऊ गोरे प्रतिष्ठानतर्फे जर कोणाला मदत मिळवायची असतील, तुमच्या काय अडचणी असतील तर तुम्ही बाजूला मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या PA चा नंबर, त्यांच्या ऑफिसचा नंबर, काळे साहेबांचा नंबर हे सगळं काय देणार आहे. आणि हे सर्व मिळवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्या माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या चॅनलला सबस्क्राईब करा. कॅमेरामन विशाल गुरवसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, आंधळी.